नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे पंतप्रधान Narendra Modi यांच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या संदर्भातली. आज वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम जे आहेत ते पंतप्रधानांच्या हस्ते लॉन्च होणार आहेत त्याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे की आता ठाकरे गटातल्या आमदारांना सुद्धा एकनाथ शिंदेंचे आदेश पाळावे लागणार. नेमकी ही गोष्ट काय आहे, कुठे हे आदेश पाळावे लागणार याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे राम मंदिर सोहळा जसजसा जवळ येतो आहे, आरोप प्रत्यारोप तर होतातच आहेत, पण आता महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे किंवा असं म्हणूयात की मोठं पाऊल उचललेलं आहे, त्याच्यावरनं पंतप्रधान Narendra Modi यांच्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे शंकराचार्यांनी. आणि त्याचबरोबर दुसरीकडे भाजपनं सुद्धा घणाघात घातलेला आहे तो इंडिया आघाडीवर. काय आहे या सगळ्या संदर्भातल्या अशा दोन बातम्या आपण एकत्र जाणून घेणार आहोत. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे महुआ मोइत्रा यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. कोणत्या प्रकरणात हा गुन्हा दाखल होऊ शकतो याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे काल भारतानं अफगाणिस्तानवर विजय मिळवला त्याबद्दलची. तर सगळ्यात आधी पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्यापासून सुरुवात करूयात. पंतप्रधान Narendra Modi आज महाराष्ट्रात असणार आहेत. दोन प्रमुख ठिकाणी ते असणार आहेत, एक म्हणजे नाशिक आणि दुसरं म्हणजे नवी मुंबई. नाशिकमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचं शक्ती प्रदर्शन सुद्धा असणार आहे, रोड शो असणार आहे आणि या रोड शो नंतर पंतप्रधान Narendra Modi हे काळाराम मंदिरामध्ये जाऊन आरती करणार आहेत. गोदा घाटावर सुद्धा जाऊन ते आरती करणार आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडनं रामकुंडाची सुद्धा पाहणी केली जाणार आहे आणि तिथं सुद्धा पूजा अर्चना केली जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की आज पंतप्रधान Narendra Modi हे नवी मुंबईमध्ये सुद्धा असणार आहे. नवी मुंबईमध्ये त्यांची सभा सुद्धा होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi कुठल्या कुठल्या उपक्रमांचं उद्घाटन करणार आहेत याबद्दलची माहिती आपण घेणारच आहोत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की पंतप्रधान Narendra Modi हे महाराष्ट्राच्या आजच्या दौऱ्यावर आहेत. या महाराष्ट्र दौऱ्यावर पंतप्रधान असताना तब्बल 30,000 कोटी रुपयांचे प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे आणि काही प्रकल्पांचं भूमिपूजन सोहळा सुद्धा होणार आहे आणि त्यामुळे पंतप्रधानांचा हा महाराष्ट्र दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पंतप्रधानांचा हा महाराष्ट्र दौरा आजचा कसा असणार आहे याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण घेऊयात. सकाळी 10:30 वाजता पंतप्रधान नाशिक इथल्या हेलिपॅडवर येतील. त्याचबरोबर त्यानंतर पुढे पंतप्रधान Narendra Modi हे तपोवन मैदान सिटी लिंक बस डेपोजवळ नाशिक इथं असणार आहेत. त्यांची इतर जे काही पंतप्रधानांचं स्वागत तिथं होणार आहे. त्यानंतर 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन हे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते होणार आहे. मग पुढे साधारण दुपारी 3:30 वाजता पंतप्रधान Narendra Modi हे अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू हा जो म्हणजे ज्याला MTHL असं म्हटलं जात आहे त्याचं उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर 4:15 वाजता नवी मुंबई इथं वेगवेगळे जे नवीन प्रकल्प येऊ घातलेले आहेत त्यांचा शिलान्यास करणार आहेत. त्याच्यामध्ये एक दिघा रेल्वे स्टेशन आहे आणि एक उरण रेल्वे स्टेशनचा सुद्धा समावेश आहे. त्यानंतर मग संध्याकाळी साधारण 5:30 नंतर पंतप्रधान नवी मुंबई इथून प्रस्थान ठेवतील.
आजचा हा पंतप्रधानांचा दौरा जसा महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे भाजप आणि राज्यातल्या सरकारसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. जसं मी सांगितलं त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकल्पांच्या अनुषंगानं उद्घाटन होणार आहेत, वेगवेगळे प्रकल्प जे आहेत त्यांचे आज भूमिपूजन सुद्धा होणार आहेत. विकास कामं महाराष्ट्रातल्या जनतेपुरतं पुढे ठेवण्यासाठी हा जो दौरा आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे सरकारच्या दृष्टीनं. ही गोष्ट लक्षात ठेवूनच कुठेतरी आज काही महत्त्वाचे घोषणा सुद्धा केले जाण्याची शक्यता आहे. एक उपक्रमाचं लॉन्चिंग होणार आहे जे महिलांच्या दृष्टीनं, बचत गटाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी मुंबई आणि नाशिक अशा दोन ठिकाणी असणार आहेत, दोन महत्त्वाच्या शहरांमध्ये असणार आहेत. या दोन शहरांच्या दृष्टीनं सुद्धा ही आपण म्हणूयात की भविष्यासाठीची एक चांगली गोष्ट असल्याचं राजकीय दृष्टिकोनातनं म्हटलं जात आहे. त्याचं कारण म्हणजे विकास कामांचं उद्घाटन हे तर एक आहे, पण त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीनं राजकीय कार्यक्रम आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारी कार्यक्रम या दोन ठिकाणी होत असल्यामुळे भविष्याच्या दृष्टीनं या इथं काही महत्त्वाचे उपक्रम आणखीन होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की पंतप्रधान आज नाशिकमध्ये येणार असल्याने मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर काही वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे आणि त्यामुळे मात्र लोकांचे, सर्वसामान्यांचे हाल होणार आहेत. अर्थातच जिथं जिथं पंतप्रधान जातात तिथं प्रोटोकॉलनुसार काही वेळेसाठी वाहनं थांबवली जातात. पंतप्रधानांचा ताफा हा पुढे गेल्यानंतर मग वाहन किंवा रहदारी जी आहे ती सुरू करण्यात येते. त्याचाच एक भाग हा मुंबई एक्सप्रेस हायवेच्या इथं जी काही वाहनांना बंदी असणार आहे त्याच्याबद्दल सांगत असताना उल्लेख केला जातो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात आल्यानंतर आजपासून लोकसभेच्या दृष्टीनं भाजपाची आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे महायुतीची रणशिंग फुंकण्याची तयारी झालेली आहे किंवा रणशिंग फुंकण्यात येणार आहे महायुती आणि भाजपकडनं असं देखील म्हटलं जात आहे. उमेदवारी जाहीर होण्याच्या आधी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काही महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्याच्या आधी अशा पद्धतीनं भाजपचं महाराष्ट्रातलं हे शक्ती प्रदर्शन आहे. विशेषत्वानं नाशिकमध्ये होणारा रोड शो याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. साधारण 1 ते 2 किलोमीटर एवढा पंतप्रधानांचा हा रोड शो असणार आहे. या रोड शो नंतर काळाराम मंदिरामध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पूजा करणार आहेत. रोड शो आणि काळाराम मंदिर हे कुठेतरी गोष्टी प्रतिकात्मक असल्याचं म्हटलं जात आहे. एकीकडे अयोध्येमधल्या राम मंदिराचा जो उद्घाटन सोहळा आहे किंवा राम मंदिराचा जो सोहळा आहे त्याच्या आधी अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये काळाराम मंदिरामध्ये पंतप्रधान पूजा करणार असल्याचे राजकीय अर्थ सुद्धा काढले जात आहेत. खरं तर याच्यावरूनच ठाकरे गटानं सुद्धा आरोप केलेले आहेत ते म्हणजे की जिथं आम्ही पूजा करणार आहोत तिथंच आधी अशा पद्धतीनं पूजा करणं हा एक राजकीय हेतू असल्याची टीका ही ठाकरे गटाकडनं करण्यात आलेली आहे. दुसरीकडे याला एक धार्मिक अंग असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. विशेषत्वानं राम मंदिराच्या इथं जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूजा करून महाराष्ट्रातल्या जे काही रामभक्त आहेत त्यांच्याशी कनेक्ट करणं किंवा त्यांच्याशी भाजपनं कनेक्ट करणं हा याच्या मागचा हेतू असल्याचं देखील म्हटलं जात आहे. दरम्यान आज जे काही महत्त्वाचे प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे त्या महत्त्वाच्या प्रकल्पांच्या उद्घाटनाबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची युवा महोत्सवाच्या इथं होणारं संभाषण किंवा भाषण जे आहे, संबोधन जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. त्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काही महत्त्वाचे अजेंडे किंवा भाजपच्या दृष्टीनं विकासाचे काही नवीन प्रकल्प किंवा विकासाच्या अनुषंगानं काही नवीन गोष्टी भाजपकडनं होणार आहेत का याच्याबद्दलची उद्घोषणा किंवा घोषणा होण्याची शक्यता असल्याचं देखील म्हटलं जात आहे. पंतप्रधानांच्या या दौऱ्यावर आपलं देखील लक्ष असणार आहे. दरम्यान पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची, कारण शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल आला, दोन्हीकडचे आमदार पात्र झाले आणि त्यानंतर दोन्हीकडच्या गटानं कायदेशीर संघर्षासाठीची तयारी सुद्धा सुरू केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आता ठाकरे गटाला पात्र होणं हे अडचणीत आणणारं ठरणार का? ठाकरे गटाला पात्र झाल्यानंतर आता ठाकरे गटाची आणखीन अधिक कोंडी होणार का याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालामध्ये एकनाथ शिंदे यांचे प्रतोद असलेले भरत गोगावले यांचा व्हीप किंवा यांचा प्रतोद म्हणून मान्यता ही Rahul Narvekar यांनी दिलेली आहे आणि त्यामुळे आता प्रतोद म्हणून दिलेल्या या मान्यतेनंतर ठाकरे गटाला विधिमंडळाचे जे काही आदेश आहेत ते एकनाथ शिंदे यांचे आदेश पाळावे लागणार आहेत अशी गोष्ट स्पष्ट होते. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी काल माध्यमांशी बोलताना काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या दृष्टिकोनातून म्हणजे विधानसभा अध्यक्षांच्या दृष्टिकोनातून सत्तेमध्ये आहे शिवसेना आणि माझ्या दृष्टिकोनातून एकनाथ शिंदे हेच जे आहेत ते शिवसेना आहेत, कारण त्यांनी निकालात सुद्धा या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. अर्थात त्याच्याबद्दलचे काही कायदेशीर मुद्दे सांगत असताना त्यांनी सांगितलेले आहे की दोन घटना आल्या होत्या, या दोन घटनांमध्ये या दोन घटना आल्यामुळे मग कुठे केंद्रीय निवडणूक आयोगाची मदत घेण्यात आली आणि त्यानंतर 1999ची घटना गृहीत धरण्यात आली. या 1999च्या घटनेनुसार निर्णय घेतला गेला आणि त्यानुसार एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे, एकनाथ शिंदे यांची शिवसेना जी आहे ती विधिमंडळातली शिवसेना किंवा विधिमंडळातला राजकीय पक्ष आहे याच्याबद्दलचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि म्हणूनच भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी याच्याबद्दलचं काल माध्यमांशी बोलत असताना हा देखील मुद्दा म्हटला की म्हणूनच माझ्या दृष्टिकोनातनं शिवसेना ही सत्तेत आहे आणि त्यामुळे जरी विरोधक असले, ठाकरे गटांना विरोधी बाकांवर बसण्याची इच्छा असली किंवा त्यांनी ते विरोधी गटामध्ये असले तरी सुद्धा त्यांना एकनाथ शिंदे यांच्याबरोबर किंवा सत्ताधारी बाकांवर येऊन बसावं लागणार आहे असं Rahul Narvekar यांनी सांगितलेलं आहे. नुसतं ठाकरे गटातल्या आमदारांना सत्ताधारी बाकावर बसावं लागणार नाही, तर विधानसभा अध्यक्षांच्या म्हणण्यानुसार जर त्यांनी तसं केलं नाही किंवा जर त्यांनी गोष्टी पाळल्या नाहीत तर मग मात्र त्यांना दुष्परिणामांना सामोरं जावं लागू शकतं, म्हणजे त्यांच्यावर कायदेशीर कारवाईही होऊ शकते. एकनाथ शिंदेंचे आदेश ठाकरे गटातल्या आमदारांना पाळावे लागणार आहेत. कशावरून तर व्हीप जो आहे तो भरत गोगावलेंचा लागू होतो. येऊ घातलेलं जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये सुद्धा जे काही निर्णय घ्यायचे आहेत, जे काही मतदान करायचं आहे त्याच्यामध्ये व्हीप काढला जाईल आणि आता हा व्हीप जो आहे तो विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी निर्णय घेतल्यामुळे भरत गोगावले यांचा लागू होऊ शकतो आणि म्हणूनच जर त्या व्हीपच्या विरोधामध्ये भूमिका घेतली ठाकरे गटानं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा होऊ शकते. काल विधानसभा अध्यक्षांनी केलेल्या या उल्लेखानंतर आता ठाकरे गटातल्या आमदारांना शिंदे गटाचा जो व्हीप आहे, शिंदे गटाचे जे आदेश आहेत किंवा एकनाथ शिंदेंचे जे आदेश आहेत त्यांचं पालन करावं लागणार आहे. आणि त्यानुसार आज जर आपण पाहिलं तर ठाकरे गटासमोर एक मोठा प्रश्न आहे, ते म्हणजे पात्र ठरल्यानंतर आता विरोधी बाकावर न बसता त्यांना सत्ताधाऱ्यांबरोबर जाऊन सत्तेत सहभागी व्हावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर दुसरीकडे म्हणजे की एकनाथ शिंदे यांच्या गटानं किंवा एकनाथ शिंदेने घेतलेले जे आदेश आहेत त्यांचं पालन हे विधिमंडळामध्ये करावं लागणार आहे. आता खरोखर खऱ्या अर्थानं ठाकरे गटाच्या आमदारांची कोंडी झाल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी सत्ता संघर्षाच्या म्हणजे या सगळ्या गोष्टी या कायदेशीर संघर्षामध्ये काय अडकू शकतात किंवा कायदेशीर संघर्षापर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचू शकतात, पण तो पुढचा मुद्दा आहे. येऊ घातलेल्या 31 जानेवारीच्या अधिवेशनामध्ये मात्र ठाकरे गटाच्या आमदारांना हा भरत गोगावले यांचाच पर्यायानं एकनाथ शिंदे यांचा जो काही आदेश आहे तो मानावा लागणार आहे. ही गोष्ट त्यांच्यासमोर कोंडी करणारी आहे आणि प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे किंवा आपण म्हणूयात की अधिकाधिक त्रासदायक ठरणारी अशी आहे. कारण ज्या भरत गोगावले यांच्या व्हीप बेकायदा आहे याच्याबद्दल सत्ता संघर्षाच्या सुनावणीच्या वेळी सुप्रीम कोर्टानं निर्णय घेतला होता, त्याच भरत गोगावलेंच्या व्हीपच्या बद्दल ठाकरे गटानं टीका केली होती. मात्र विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी जो काही निर्णय दिलेला आहे सत्ता संघर्षाच्या, त्याच्यामध्ये भरत गोगावले यांचा व्हीप जो आहे तो मान्य करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे सुनील प्रभू यांचा जो प्रतोद पद आहे ते गेलेलं आहे किंवा त्यांचा आता व्हीप लागू होणार नाही आणि म्हणूनच कुठेतरी ठाकरे गटाची कोंडी झालेली आहे आणि एक प्रकारे असं म्हणूयात की ठाकरे गट अडचणीत येण्याची शक्यता आहे. आता हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे, ते म्हणजे की कोर्टामध्ये आव्हान दिल्यानंतर किंवा मग दोन्ही गटांना आव्हान दिल्यानंतर काय परिस्थिती राहू शकते. पण विधानसभा अध्यक्षांनी मात्र त्यांच्याकडून या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत, ते म्हणजे अध्यक्ष म्हणून शिवसेना ही सत्तेत आहे आणि सत्तेत असलेल्या शिवसेनेचा व्हीप जो आहे तो शिवसेनेच्या सर्व आमदारांना लागू पडणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये ठाकरे गटाची भूमिका काय असणार आहे, कुठला कायदेशीर पाऊल हे विधिमंडळामध्ये अशा पद्धतीची कारवाई होऊ नये म्हणून ठाकरे गटाकडून उचललं जाणार आहे, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या संदर्भातली. राम मंदिर उद्घाटन सोहळ्याला चारही शंकराचार्य हे उपस्थित राहणार नाहीयेत अशी माहिती समोर आलेली आहे. काल याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया सुद्धा समोर आलेल्या आहेत. या सगळ्या संदर्भामध्ये स्वामी अविश्वनानंद यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही धर्मशास्त्रांचं पालन करतो आणि धर्मशास्त्राच्या नियमानुसार किंवा धर्मशास्त्रानुसार अपूर्ण मंदिर जे आहे तिथं प्राणप्रतिष्ठा करता येत नाही किंवा तशा पद्धतीचा सोहळा करणं हे काही योग्य नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर टीका सुद्धा केलेली आहे. काय म्हणालेले आहेत स्वामी अविश्वरानंद ते ऐकूया. सॉरी.
आचार्य के बहिष्कार की बात चली ना, उसके संदर्भ में उन्होंने अपना नया संदर्भ,
हाँ, चारों शंकराचार्य वहां पर नहीं जा रहे हैं।
हाँ,
कारण क्या है, क्यों नहीं जा रहे हैं?
उसको लेकर के।
किसी राग द्वेष के कारण नहीं, बल्कि शंकराचार्यों का ये दायित्व है कि वो शास्त्र विधि का पालन करें और करवाएं। अब वहाँ पर शास्त्र विधि की उपेक्षा हो रही है। सबसे पहली उपेक्षा क्या है कि मंदिर अभी पूरा बना नहीं और प्रतिष्ठा की जा रही है। कोई ऐसी परिस्थिति नहीं है कि अपने को अचानक कर देना पड़े, लेकिन आज ऐसी कोई परिस्थिति नहीं है कि हमको ज़रूरी हो गया कि आज 22 तारीख को ही कर दें। आज तो हमारे पास पूरा मौका है, हम अच्छे से बना करके प्रतिष्ठा कर सकते हैं, लेकिन फिर भी अधूरे मंदिर में प्रतिष्ठा कर दी जा रही है, तो ये हम कैसे स्वीकार कर लें? ये हमको कहना ही पड़ेगा पूछे जाने पर कि ये ठीक नहीं है। अब यही हम कह रहे हैं तो हमको कहा जा रहा है कि ये लोग तो विरोधी हैं, एंटी मोदी हैं। इसमें एंटी मोदी की क्या बात है? हम एंटी मोदी नहीं है, लेकिन हम एंटी धर्मशास्त्र भी नहीं होना चाहते। धर्मशास्त्र के अकॉर्डिंग ही हम स्वयं चलना चाहेंगे और अपनी जनता को भी चलाना चाहेंगे, क्योंकि हमको धर्मशास्त्र से पुण्य पाप का बोध होता है। राम हैं ये किसने हमको बताया? हमारे धर्मशास्त्र ने हमको बताया। राम की पूजा करने से तुम कृतकृत्य होगे, ये किसने हमको बताया? ये राम ने हमको बताया। इसलिए उसी शास्त्र से, जिस शास्त्र से हमने राम को जाना, उसी शास्त्र से उनकी प्रतिष्ठा की विधि भी हम जानते हैं और उसी अनुसार हम करना हमारी बाध्यता है।
तर अशा पद्धतीनं त्यांनी धर्मशास्त्राचा आधार घेत का जात नसल्याचं सांगितलेलं आहे आणि अँटी मोदी बोलणं हे काही योग्य नाही असं सुद्धा थेट मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अशाच पद्धतीनं चारही शंकराचार्य हे या कार्यक्रम सोहळ्याला जाणार नसल्याची माहिती समोर आलेली आहे आणि याच्यावरनं वेगवेगळ्या पद्धतीनं खरं तर चर्चा सुरू झालेली आहे. त्याचबरोबर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री निश्चलानंद सरस्वती यांनी सुद्धा काही महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की राम मंदिर सोहळा जो आहे त्याचं उद्घाटन हे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते होणार आहे. राममूर्तीची प्रतिष्ठा सुद्धा पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते होणार आहे. मग आम्ही तिथं जाऊन काय टाळ्या वाजवायच्या का, असा थेट सवालच त्यांनी विचारलेला आहे आणि या सोहळ्याला आपण जाणार नसल्याचं जाहीर केलेलं आहे. राम मंदिर सोहळ्याच्या आधी अशा पद्धतीनं शंकराचार्यांनी घेतलेल्या भूमिकेनंतर मोठा वाद हा निर्माण होऊ शकतो असं देखील म्हटलं गेलेलं आहे. पण भाजपकडनं विशेषत्वानं पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडनं कशा पद्धतीनं शंकराचार्यांना या कार्यक्रम सोहळ्यामध्ये आणण्यासाठीचे प्रयत्न केले जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या अनुषंगानं एक आणखीन माहिती समोर आहे ती म्हणजे की काँग्रेसच्या नेत्यांनी राम मंदिर सोहळ्यावर बहिष्कार टाकण्याचा न जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक प्रकारचा बहिष्कारच आहे. RSS आणि सरकारी काम याच्यामध्ये आणून एक प्रकारचा इव्हेंट केला गेला आहे असा आरोप काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला आहे. आणि याच आरोपानंतर किंवा ही जी न जाण्याची भूमिका काँग्रेसच्या नेत्यांनी, समाजवादी पार्टीच्या नेत्यांनी, माकपच्या नेत्यांनी घेतलेली आहे त्याच्यावरनं भाजपनं टीका सुद्धा केलेली आहे.
सनातन विरोधी असे हे नेते आहेत, सनातन विरोधी अशी ही इंडिया आघाडी आहे अशा शब्दामध्ये भाजपनं टीका केलेली आहे आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये एक्स अकाउंटवरनं ट्वीट सुद्धा केलेलं आहे. पुढची बातमी आहे ती म्हणजे महुआ मोईत्रा यांच्या संदर्भातली. महुआ मोईत्रा यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल होऊ शकतो. पैसे घेऊन प्रश्न विचारल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. या प्रकरणात त्यांची चौकशी सुद्धा झालेली आहे आणि आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो अशी माहिती समोर येते आहे. त्याच्या पुढची बातमी आहे ती म्हणजे भारत विरुद्ध अफगाणिस्तान मॅचच्या संदर्भामध्ये. काल भारत विरुद्ध अफगाणिस्तान मॅच या T20 सिरीजमध्ये भारतानं अफगाणिस्तानवर विजय मिळवलेला आहे. पहिलाच विजय असल्यामुळे या विजयाबद्दलची चर्चा होते आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की विराट कोहली नसताना मिळालेला हा विजय असल्याचं देखील बोललं जात आहे आणि म्हणून या विजयाबद्दल कौतुक केलं जात आहे. अफगाणिस्तानवर 6 विकेट्सनं भारतानं विजय मिळवलेला आहे. ही एक गोष्ट कौतुकास्पद असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.